गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर I hope आज तुमची देवपूजा वगैरे सेवा वगैरे अर्थात नक्कीच झालं असेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये देवघरासंबंधी अशी खूप महत्त्वाची आणि खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. देवघरामध्ये अशी कोणती एक वस्तू ठेवल्याने त्या वस्तूचे सकारात्मक परिणाम किंवा फायदे आपल्या आयुष्यावरती होत असतात. बघा, ती वस्तू ठेवली तर अर्थात आपल्या आयुष्यामधील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या आयुष्यामधले जे काही संकट आहे, दुःख आहे किंवा घरामध्ये एक प्रकारची अशांतता आहे, घरामध्ये समाधान नाही आहे किंवा आपल्या घरामध्ये आपल्या मनामध्ये सतत वाईट विचार येतात, मनामध्ये सतत नको ते घाणेरडे विचार येत असतात, हे सगळ्यांचा नाश होऊन आपल्या घरासोबतच आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होईल आणि आपलं घर आणि आपलं शरीर हे दोन्हीसुद्धा सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. तर ती अशी कोणती वस्तू आहे जी देवघरात ठेवल्याने आपल्याला इतके सारे फायदे होतात? तर ती वस्तू आहे हा पाण्याचा छोटासा तांब्या. बघा, हा पाण्याचा छोटासा तांब्या जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज भरून ठेवत असाल तर तुम्हाला यापासून अनेक सारे फायदे होतात जे आपल्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम करत असतात. बघा, हा पाण्याचा तांब्या देवघरामध्ये भरून का ठेवावा आणि त्या पाण्याचं नंतर काय करावं याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपलं मानवी जीवन जे आहे ते 5 तत्वांच्यापासून बनलेलं आहे आणि ही 5 तत्व कोणती हो? तर अर्थात अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश. ही 5 तत्व जी आहेत या 5 तत्वांपासून आपलं मानवी शरीर तयार झालेलं आहे आणि यातलं एक तत्व जरी नसेल तर अर्थात आपण मानव जगू शकत नाही किंवा आपल्या जीवनाला काही अर्थच नाही. तर ही 5 तत्व जेवढी शास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाची आहेत तेवढीच आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत. आणि आध्यात्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर या 5 तत्वांचा आपल्या आयुष्यावरती खोल असा परिणाम होत असतो. तर हा या पाच तत्वांचं महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या आपल्याला म्हणजे काय अनुभवायला येतं किंवा कसं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आता ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो त्यावेळी अर्थात आपण मानवी जीव जो आहे तो पृथ्वीवरती राहत असतो आणि या 5 तत्वांपैकी एक तत्व म्हणजे पृथ्वी आणि मानव जो आहे तो पृथ्वीवरती राहत असतो आणि देव जे आहेत ते अर्थात आपल्या वर असतात, आपल्या वरती असतात. बघा, ज्यावेळी आपण देवाची पूजा करत असतो त्यावेळी आपण पृथ्वीवरती खाली बसलेलो असतो आणि आपले देव जे असतात ते अर्थात आपल्यापेक्षा उंच किंवा आपल्यापेक्षा वरच्या पायरीवरती असतात. बघा, ज्यावेळी आपण देवांची एखादी मांडणी जरी करायला गेलो तर आपण डायरेक्ट ती पृथ्वीवर करू शकत नाही, कारण ते म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या ते पूर्ण चुकीचं आहे. कारण देवांची जागा ही अर्थात आपल्यापेक्षा वरती असते आणि मानवी जीवन हे पृथ्वीवर बसूनच ध्यानधारणा करण्यासाठी बनलेलं आहे. म्हणून आपण पृथ्वीवरती बसूनच देवांची पूजा अर्चा करत असतो आणि देव जे आहेत ते आपल्या वरती असतात. तर हे झालं पहिलं कारण. आता त्यानंतर ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो त्यावेळी आपण कोणतीही देवपूजा किंवा मंत्र असतील, स्तोत्र असतील यांचं पठण किंवा पारायण असेल किंवा एखादी संकल्पयुक्त सेवा, कोणतीही सेवा असेल तर ती आपण सेवा चालू करण्याआधी पहिल्यांदा काय करतो तर अर्थात अग्नी प्रज्वलित करतो, म्हणजेच काय दिवा प्रज्वलित करतो आणि त्या दिव्याच्या साक्षीने आपण देवपूजा करतो, सगळे स्तोत्रमंत्र म्हणत असतो, पठण करत असतो, वाचन करत असतो. तर याचं महत्त्व काय बघा, अग्नीच्या साक्षीने केलेले जे काही सेवा असते ती त्याचा दुप्पट लाभ आपल्याला मिळत असतो आणि हे अग्नी जी आहे ती या 5 तत्वांपैकी एक आहे. म्हणून कोणतीही सेवा करत असताना बघा, कोणत्याही कार्यक्रमामध्ये बघा, एखाद्या पूजेमध्ये बघा, तुम्ही पहिल्यांदा दिवा प्रज्वलित केला जातो आणि मगच पुढच्या कार्यक्रमाला किंवा पुढच्या पूजेला, सेवेला सुरुवात केली जाते. तर यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे हवा किंवा वायू. बघा, ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो आपल्याला सांगितलं जातं की देवपूजा करत असताना, सेवा करत असताना अर्थात आपल्या घरातली जी काही दरवाजे आहेत, खिडक्या आहेत ते ओपन असल्या पाहिजेत, उघड्या असल्या पाहिजेत. तर याचं कारण का हो, का आपण उघड्या दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या असतात? तर ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो, एखादं स्तोत्र मंत्र वाचन करत असतो, पठण करत असतो, त्यावेळी त्या स्तोत्राची मंत्राची जी पॉझिटिव्ह एनर्जी असते किंवा ती शक्ती जी असते ती आपल्या घराला सकारात्मकतेने भरत असते. आणि ज्यावेळी आपण जसं जसं ते स्तोत्रमंत्र म्हणायला लागतो त्यावेळी आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात असते आणि जी काही बाहेरची मोकळी हवा आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून ही हवासुद्धा आहे, वायुतत्वसुद्धा जे आहे ते आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या आयुष्यावरती सुद्धा ते तितकंच परिणाम करत असतं. त्याचबरोबर त्यानंतरचं कोणतं तत्व बघा, त्यानंतरचं जलतत्व आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं किंवा आपण जी देवपूजा करत असतो, स्तोत्रमंत्र पठण करत असतो त्याचं आपल्या आयुष्यावरती खूप प्रभाव पडत असतो. बघा, आता जलतत्वाचा काय प्रभाव पडत असतो आणि हा एक तांब्या जर आपण देवघरामध्ये भरून ठेवू तर त्याचा काय परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. बघा, आपण देवपूजा करत असताना दारे खिडक्या उघड्या ठेवतच असतो, आपण देवपूजा करत असताना दिवा प्रज्वलित करत असतो, त्याचबरोबर आपण देवपूजा करत असताना जलतत्वसुद्धा त्यामध्ये समाविष्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. हा एक तांब्या तुम्ही जर देवघरामध्ये भरून ठेवला तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे आणि सकारात्मक बदल घडून येत असतात. बघा, आजपर्यंत जर तुम्ही ठेवत असाल तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला ही गोष्टच माहीत नसेल की तुम्ही जर देवघरामध्ये पाण्याचा तांब्या भरून ठेवत नसेल तर आजपासून तुम्ही नक्की ही सेवा किंवा ही गोष्ट करायला चालू करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये 100% सकारात्मक किंवा जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट आहे, दुःख आहे ते दूर होण्यास मदत होते. तर आता हे पाणी का भरून ठेवायचं? बघा, जलतत्व म्हणजे पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप असते. अट्रॅक्ट करण्याची पॉवर कशामध्ये जास्त असेल तर ती अर्थात पाण्यामध्ये असते. आणि ज्यावेळी आपण एखादी बघा तारक मंत्र ज्यावेळी आपण म्हणत असतो त्यावेळी आपण पाणी घेत असतो, एक ग्लासभर आपण पाणी घेत असतो आणि त्या पाण्यावरती हात ठेवून आपण तारक मंत्र म्हणत असतो. का? तर ती जी काही शक्ती आहे, ती काही जे दिव्य मंत्र स्तोत्राचं जे काही शक्ती आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती पाणी जे आहे ते आकर्षित करून घेत असतं आणि ती जी काही शक्ती असते ती पाण्यामध्ये समाविष्ट होत असते. म्हणून आपण तारक मंत्र वगैरे कोणतेही सेवा करत असताना पाणी घेतो आणि त्यावरती हात ठेवत असतो. म्हणून पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप जास्त असते. म्हणून आणि ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र म्हणत असतो आणि हा जर तुम्ही जर हे एवढंसं पाणी जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भरून ठेवलं, तुमच्या ज्या ज्यावेळी तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणत असता त्यावेळी तुमच्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा जे घरातील अशांतता, भांडण, कलह, सतत काहीतरी घरामध्ये संकट येत आहेत किंवा घरामधली शांतता भंग झाली आहे, घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे, जे काही तुमच्या घरामध्ये वाईट आहे ते सगळं वाईट ते तुमच्या त्या पाण्यामध्ये पाणी अट्रॅक्ट करून घेत असतं किंवा पाण्यामध्ये समाविष्ट होत असतं आणि तुमचं जे काही घर आहे ते सकारात्मकतेने भरून जात असतं. तुमच्या घरातील हळूहळू सगळी जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जात असते. तुमच्या घरातील आजारपण, संकट, दुःख सगळं निघून जात असतं. म्हणून रोजच्या रोज आपल्याला हा पाण्याचा तांब्या जो आहे तो देवघरामध्ये भरून ठेवलाच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने ही गोष्ट जी आहे रोजच्या रोज पाळली पाहिजे. आता या पाण्याचं काय करायचं? बघा, हे साधंसुधं पाणी नसतं तर अभिमंत्रित पाणी असतं. ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र म्हणत असतो त्यावेळी तिचे जे काही शक्ती आहे, वाईब्स आहेत, ज्या सकारात्मक वाईब्स आहेत त्या या पाण्याने शोषून घेतलेल्या असतात आणि हे पाणी जे असतं ते साधंसुधं पाणी नसतं. आणि हे पाणी जे आहे आता आज जर तुम्ही भरून ठेवलात तर तुम्ही उद्याच्या दिवशी काय करायचं बरं या पाण्याचं? काही जण काय करतात, झाडाला ओतून देतात किंवा आपण जे देवपूजेचं पाणी असतं त्यासोबतच टाकून देतात, पण असं अजिबात करायचं नाही. बघा, हे पाणी जे आहे ते साधंसुधं पाणी नसतं. या पाण्याचा आपल्याला चांगलाच उपयोग करायचा आहे. बघा, तुमच्या घरातील जेवढे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्या सगळ्यांना थोडं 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 तीर्थरूपी तुम्हाला हे पाणी वाटायचं आहे. आणि जर तुम्ही थोडंसं पाणी उरलं तर तुमच्या जे पण तुमचं जेवढं मोठं घर आहे ना त्या सगळ्या घरातल्या म्हणजे सगळ्या रूम्समध्ये प्रत्येक कोपऱ्यात ह्या पाण्याचा शिरकाव करायचा, शिंपडायचं, जेणेकरून तुमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी हळूहळू कमी होईल, तुमचं घर सुंदर म्हणजे सकारात्मकते भरून जाईल, इतकी या पाण्यामध्ये ताकद असते. म्हणून रोजच्या रोज तुम्हाला हात पाण्याचा तांब्या देवघरामध्ये भरून ठेवायचा आहे. जर आता असा जर तुमच्याकडे तांब्या नसेल तर तुम्ही छोटासा ग्लास घ्या, छोटासा तुमच्याकडे <clears throat> तांब्या असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण तो पाणी भरून ठेवत असताना ते पाणी जे आहे ते अशा प्रकारे झाकूनच ठेवायचं असतं. कधीही तुम्हाला ते पाणी उघडं ठेवायचं नाही आहे. तुम्हाला पाण्यावरती छोटी प्लेट असेल किंवा एक फुलपात्र असेल ते झाकूनच तुम्हाला पाणी ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि रोजच्या रोज तुम्हाला ते पाणी बदलायचं आहे. काही जण काय करतात की 4 दिवसाने 8 दिवसाने, जसं की आपण मंगल कलश मंगल कलशातलं पाणी मंगळवारी शुक्रवारी बदलत असतं, तसं हे पाणी अजिबात तसं करायचं नाही. रोजच्या रोज तुम्हाला हे पाणी बदलायचं आहे. जर सगळ्यांना वाटून घरात शिंपडून जर थोडंसं राहिलं तर तुम्ही झाडाला घालू शकता, काही हरकत नाही. पण रोज तुम्हाला हे पाणी ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर बदलायचं देखील आहे. तर आता मला बऱ्याच ज्यावेळी मी एखाद्या वेळेस मी पूजा करत होते त्यावेळी हा तांब्या जो आहे तो मला एका ताईने कमेंट केली होती की इतका छान आणि छोटासा तांब्या ताई तुम्हाला कुठं भेटला. तर हा तांब्या जो आहे तो मी ज्यावेळी दिंडोरीला गेले होते गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी त्यावेळी मी तिथून हा तांब्या छोटासा तांब्याचा तांब्या आणला होता. तर तुम्हाला अशा प्रकारचा तांब्या हवा असेल तर कोणत्याही धार्मिक दुकानांमध्ये किंवा भांड्यांच्या दुकानामध्ये किंवा तीर्थक्षेत्री असतं ना तीर्थक्षेत्र, तिथे तुम्हाला आरामात मिळून जाईल. खूप छान वाटतं एवढंच तांब्या असं देवघरामध्ये भरून ठेवायला, जास्त जागा पण व्यापत नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.